काय प्रतिक्रिया पहिला तर माझा प्रश्न तुम्हाला असा आहे तुम्हाला महेंद्र शेठ त्याच्यामध्ये दिसतायत का नंबर एक आता हा बॉडीवरती काय टी शर्ट लाल वाला कोण आहे चेहरा त्याने दाखवायला काय अडचण आहे जर त्याने एवढं सगळं पैसे अर्धे हे दाखवत आहेत तर त्यांनी संपूर्ण चेहरा दाखवायला पाहिजे होता म्हणजे दूध का दूध पाणी का पाणी झालं असतं म्हणून आमचा सवाल आहे त्यांना आणि स्वतः महेंद्र शेटनी खुलासा केलेला आहे जर ह्याच्यात मी आढळलो तर मी माझ्या आमदारकीचा राजीनामा दे ह्याच्या पलीकडे अजून काय सांगायला पाहिजे ते सांगा चर्चा, चर्चा होते की राष्ट्रवादीने तो व्हिडिओ जो आहे तो, तो मध्ये पुरवलेला आहे नाही ते आम्हाला आता शोधावं लागेल तुम्हाला वाटतं राष्ट्रवादीने पुरवला नाही आम्ही डायरेक्ट आरोप नाही करू शकत जोपर्यंत खात्री नाही करत तशी कारण अंबादासने खात्री नाही केली आणि त्याने व्हिडिओ पाठवलेला आहे पण जे आमच्या महेंद्र शेटनी सांगितलेलं आहे ते योग्य आणि रास्ता आम्हाला दिसतोय त्यांनी पूर्ण बॉडी चेहरा दाखवावा आणि आमचा राजीनामा घ्या शिरोधक असं म्हणतात की सरकार उपाशी आहे आणि शेतकरी उपाशी आहे या सगळ्या आता विरोधकांकडे भांडवल काय आहे हत्यार काय मी काय म्हणतो शिवसेनेच्याच मंत्र्यांचे काय व्हिडीओ येतात ते शोधावे लागतील शिवसेनेचे म्हणून नाही ठीक आहे ते आता आम्ही काय सांगू शकत नाही संख्याबळ जास्त आहे रायगडमध्ये सेनेचे सुरू आहे का असं दाखवून संख्याबळ कमी, कमी नाही आम्ही काम तो भाग वेगळा आहे मी काय बोलतो दावेदार आहे सगळं परंतु ह्या गोष्टीची तसं काही हे नाही आहे पण जे काय आरोप प्रत्यारोप होते त्याची पूर्ण खात्री खात्री करून आम्ही तुम्हाला शिवसेनेवर असू शकत सांगू शकत नाही आहे परंतु नाही ते आता तुम्हाला दृश्य जे काय त्याला आम्ही सामोरं जायला तयार आहोत त्याला कर नाही त्याला डर नाही आणि त्या उक्तीप्रमाणे आमच्या आमदारांनी सांगितलेलं आहे आणि जे वस्तू त्यांनी जर एवढं ठासून सांगितलेलं आहे की त्यांनी चेहरा दाखवावा आणि माझा राजीनामा घ्यावा ह्याच्या पलीकडे अजून काय पाहिजे तुम्हाला प्रेशर टेक्निकला शंभर टक्के कारण जर आम्हाला नाहक बदनाम करायचा जर कोण प्रयत्न करत असाल तर ते आम्ही सण नाही टाकणार ना हे वस्तूची जे आहे कारण हो हो आज आम्ही आम्ही नाही आता आम्ही आलोय आता आम्ही प्रश्नोत्तराचा तास संपला का मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या कानावर घालून आम्ही त्याची खात्री करणार सरकारकडे उत्तर नाही असं दिसत नाही असं काही नाही आहे जे झालं झालं आता जे काय आरोपी सगळे आतमध्ये आहेत आपल्यालाही माहिती आहे आता जर आरोपीच पकडले गेले नसते तर गोष्ट आहे तर आरोपी आतमध्ये आहेत हे आपण सगळे पाहिले कोणाला जामीन नाही ठीक आहे ना म्हणणं बरोबर आहे आम्ही त्या मता नाही ठीक आहे ना त्याची तुम्ही बोलताय कृष्णा नाही ना भेटला नाही भेटला आम्ही कुठं मान्य करतोय भेटला तो परंतु इतर जे काय सात आठ नऊ आरोपी आहेत ते तर आतमध्ये आहेत ना मला